मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण सुंदर असा एक farmhouseसाठी अत्यंत उपयुक्त असा plot पाहणार आहोत. या पूर्ण plotची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला सहजरित्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जातील. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत एक सुंदर असा पावणे सहा एकरचा भरवाडी वस्तीमध्ये सपाट मैदान मातीचा plot पाहण्यासाठी. या plotमध्ये तुम्हाला हापूसची साधारणतः दहा ते बारा वर्षाच्या वयाची तीस ते पस्तीस कलमे या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. तसेच पूर्ण कंपाऊंड या ठिकाणी तुम्हाला सागवानाची झाडं मिळणार आहेत. तसेच आतमध्ये थोड्याफार तुम्हाला या ठिकाणी काजूही लागवड आपल्या plotमध्ये मिळणार आहे. भर वाडी वस्तीमध्ये असणारा आजचा आपला plot तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यातील सुंदर असा हा plot तुम्ही farmhouseसाठी नक्कीच वापरू शकता. भर वाडी वस्तीमध्ये सपाट मैदान आणि प्युअर लाल मातीचा पूर्णतः हा मातीचा plot तुम्हाला मिळणार आहे, ज्याला डांबरचा टच आहे, वाडी वस्तीत आहे. या ठिकाणी तुम्ही बोरवेल केल्यास, विहीर केल्यास तुम्हाला भरपूर असं पाणी, मुबलक पाणी या ठिकाणी या plotमध्ये मिळणार आहे. असा plot आहे. आजूबाजूला जी घरं आहेत त्यांच्या विहिरी आहेत, बोरवेल आहेत, त्यांना भरपूर पाणी या ठिकाणी उपलब्ध आहे. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या plotमध्ये तुम्हाला लाईट कनेक्शनही उपलब्ध आहे, म्हणजेच लाईट रस्ता हा तुम्हाला ह्या plotला मिळणार आहे. पाण्याची सोय तुम्हाला करावी लागेल. सुंदर असा plot आहे आणि पूर्ण मैदान plot हा तुम्हाला भर वाडी वस्तीमध्ये, गाव वस्तीमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, कोकणात जर तुम्हाला कोकणी farmhouse किंवा शेती करायची असेल त्यासाठी तुम्ही असा सपाट मैदान plot शोधत असाल तर नक्कीच या plotला तुम्ही भेट देऊ शकता. आणि भर वाडी वस्तीमध्ये असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी घर बांधल्यास एखादं तुम्ही ह्या ठिकाणी हमखास राहू शकता. तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण इथे येणार नाही. एकदम पूर्ण वाडीमध्ये ह्या plotला पुढे पाठी लागून या ठिकाणी plotला घरं आहेत, असा plot आहे. मित्रांनो, आजच्या plotचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला आजच्या plotपासून रेल्वे स्टेशन फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावरती मिळणार आहे. म्हणजेच तुम्हाला रेल्वे स्टेशनपासून जवळ हा plot आहे. तसेच स्टेट हायवेही आपल्या plotपासून काही किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. कनेक्टिव्हिटी अत्यंत सुंदर आहे. तुम्ही आम्हाला कॉल केल्यास तुम्हाला याची पूर्ण डिटेल्स, या plotची पूर्ण माहिती आणि पूर्ण दळणवळणाचे साधन कसे आहे, तुम्ही कसे या plot पोहोचू शकता ही पूर्ण माहिती तुम्हाला दिली जाईल.
अतिशय सुंदर plot आहे. आंबा काजू लागवडीसाठी तुम्ही ह्या plot चा वापर करू शकता. यामध्ये तुम्ही या ठिकाणी अंतर्गत पिकांचाही वापर करू शकता. आजूबाजूला पूर्ण भातशेती तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्ही या plot मध्ये काही प्रमाणात भातशेती बनवू शकता आणि त्यामध्येही तुम्ही पिकं घेऊ शकता. अंतर्गत पिकांसाठी आंबा, काजू, नारळ, फणस इत्यादी कोकणी फळझाडांसाठी अत्यंत उपयुक्त असा plot तुम्हाला ठरणार आहे. पूर्ण मातीचा हा plot आहे. लाईट कनेक्शन आपल्या plot मध्ये उपलब्ध आहे, म्हणजेच तुम्हाला इतर खर्च हा कमी आहे, डेव्हलपिंग खर्च कमी येणार आहे. काही किरकोळ जी छोटी छोटी झाडवल आहे ती तुम्हाला जे सी बीच्या सहाय्याने बाजूला करावी लागेल, लेवल करायची गरज नाही. समोर डांबरी रस्ता टच हा plot आहे आणि वाडी वस्तीमध्ये plot आहे. या ठिकाणी तुम्हाला किराणा मालाचं दुकान असेल, तुम्हाला या ठिकाणी चक्की असेल, या ज्या गोष्टी मूलभूत गोष्टी आहेत त्या आपल्या plot पासून फक्त शंभर मीटरच्या आतमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. मित्रांनो, तुम्ही समोर पाहिलात तर या ठिकाणी तुम्हाला वाडी वस्तीतली घरंही समोर दिसतील. हे बघा, हे समोर एक घर आहे, इथून ही वाडी चालू होते. पाठच्या साईडला पण त्या साईडला घरं आहेत, म्हणजे लागून plot ला हाकेच्या अंतरावरती इथे तुम्हाला घरं पाहायला मिळत आहेत. अतिशय सुंदरसा plot आहे आणि पूर्ण सपाट क्रिकेटचं जसं मैदान असतं तसा हा plot आहे. तुम्ही समोर पाहत आहे सागवानाची ह्या आकाराची झाडं तुम्हाला ह्या ठिकाणी plot मध्ये मिळणार आहेत. साधारणतः पंधरा वर्षाच्या वरची वयोगटाची ही तुम्हाला सागवानी झाडं मिळणार आहेत. तसेच काही हापूस आंब्याची, रत्नागिरी हापूस आंब्याची झाडं plot मध्ये मिळणार आहेत. अतिशय सुंदर लोकेशनला सुंदर plot हा तुमच्यासाठी आहे. लवकरात लवकर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी ह्या plot ला व्हिजिट करा. मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टीचा विचार केला तर पूर्ण टायटल क्लिअर, म्हणजे वर्ग एकची जमीन आहे, स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही जमीन आहे. म्हणजेच तुम्हाला वर्ग एकची जमीन, टायटल क्लिअर आणि स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही जमीन मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारची कोणतीही अडचण ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी येणार नाही. तसेच मित्रांनो, तुम्हाला लागेल ते सहकार्य या ठिकाणी आपल्या konkanighar या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला पुरवत असतो. डेव्हलपिंगसाठी माणसं पाहिजे असेल ती मॅन पॉवर या ठिकाणी तुम्हाला पुरवली जाईल. त्यामुळे तुम्ही न काळजी करता हा व्यवहार पूर्ण करू शकता. मित्रांनो, आजचा plot चा विचार केला तर पूर्ण पावणे सहा एकर हा plot तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, पूर्ण ह्या plot ची किंमत या ठिकाणी मालकांनी पावणे सहा एकर plot ची किंमत पंचेचाळीस लाख रुपये सांगितली आहे. नक्कीच बजेटमधला plot आहे आणि भर वाडी वस्तीमध्ये plot आहे. farmhouse साठी plot शोधत असाल तर नक्कीच या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. तुमच्या कामाचा आणि तुम्हाला आवडेल असा हा plot तुम्हाला आज मिळणार आहे. पूर्ण ही शेतजमीन प्युअर लाल मातीची, कोकणी लाल मातीची या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे.
तर मित्रांनो, आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करून या plot ला व्हिजिट करू शकता. निशुल्क या ठिकाणी तुम्हाला हा plot दाखवला जाईल. तसेच मित्रांनो, तुम्हाला plot आवडल्यास तुम्हाला या plot चे पेपर या ठिकाणी दिले जातील, ते तुम्ही व्हेरीफाय करू शकता आणि मालकांसमोर बसून हा व्यवहार तुम्ही पूर्ण करू शकता. असा हा व्यवहार आहे. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर ते लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि आवडल्यास ते परचेस करू शकतात. तसे मित्रांनो, न विसरता आपल्या konkanighar या चॅनलला फॉलो करा, म्हणजेच तुम्हाला तुमच्या आवडीची नक्कीच प्रॉपर्टी ह्या चॅनलच्या माध्यमातूनही मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच सुंदर नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी आपल्या konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.